जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना आपण वैराग्य निरूपण हा तिसऱ्या दशकातील दहावा समास पाहतोय. समर्थ भाव या विषयापर्यंत आले. भगवंत भावाचा भुकेला भावार्थ देखोन भुलला, संकटी पावे भाविकाला रक्षित असे, असं ते म्हणाले. या ओवीला कालच्या निरूपणाच्या शेवटी आपण स्पर्श केला. आज थोडंसं खोलवर जाऊन याचा विचार पाहूया. भाव म्हणजे नेमकं काय आणि भगवंत रक्षण करतो म्हणजे नेमकं काय? आपलं जर जीवन आपण पाहिलं तर मुळात आपण आहोत ही जाणीव आपल्याला कायमस्वरूपी आहे. जागृती, स्वप्न, सुषुप्ती, तुर्या आणि उन्मनी या अवस्था आहेत. या सर्व अवस्थांमध्ये आपण आहोत ही जाणीव आहेच. जागृतीमध्ये पहा, आपल्याला आपण नाही असं कदापि वाटत नाही. आपण रस्त्यानं जात असू, काही काम करत असू किंवा बसलेले असू, खात असू, आपण आहोत ही सूक्ष्म जाणीव आपल्या आत असते. स्वप्नावस्थेमध्ये सुद्धा हा प्रकार आहे. स्वप्न आपण पाहिलं म्हणतो, दुसऱ्यानं स्वप्न पाहिलं असं आपण आपल्या स्वप्नातनं जागं झाल्यानंतर म्हणत नाही. स्वप्न पडलेलं का, कुणाला पडलेलं असा प्रश्न विचारला तर आपण मला पडलेलं असं म्हणतो. स्वप्नामधील जो भोक्ता असतो, भोक्ता म्हणजे स्वप्नामध्ये अनुभव घेणारा, तोही आपण असतो आणि तिथे सुद्धा आपण आहोत ही जाणीव आपल्याला असते. असं पहा, स्वप्नामध्ये समजा आपण कड्यावरती उभे आहोत आणि आपला तोल गेला आणि आपण खाली पडलो तर कधीकधी आपल्याला दचकून जागही येते. असा अनुभव का येतो? माझं जे अस्तित्व जे स्वप्नामध्ये मी भोगत होतो त्या अस्तित्वाला धोका आल्यानंतर आपल्याला मग जाग येते. म्हणजे स्वप्नात सुद्धा आपण आहोत या जाणीवेमध्ये आपण तिथेही आहे. आता सुषुप्तीमध्ये पाहू. सुषुप्ती म्हणजे गाढ निद्रा. गाढ झोप घेतल्यानंतर मी झोपलेलो असं आपण म्हणतो. म्हणजे आपल्या अस्तित्वाची जाणीव खोलवर आत जिवंत असते. आपल्याला त्या जाणीवेचा विसर पडल्यामुळं तेवढ्या काळापुरता आपण नव्हतो असं आपल्याला वाटतं. मग मी झोपलो होतो ही आठवण कुठून आली? कारण आपली जाणीव आतमध्ये तशीच तेवत होती म्हणून.
तुर्या अवस्थेतही मी ब्रह्म आहे हे ज्ञान होतं, पण ते मी आहे या जाणीवेच्या आधारावरतीच होतं. आणि उन्मनीचा तर प्रश्नच नाही. मूळ जे अस्तित्व स्वरूप आहे त्याच्याशीच तदाकारता होते उन्मनीमध्ये, म्हणजे अस्तित्व तिथेही राहतं. हा जो भाव समर्थ सांगतायत हा खरं म्हणजे हा अस्तित्व भाव आहे. आपल्या आहेपणाची जाणीव, आपण आहोत हे आपलं असणं, हाच तो भाव आहे. मग ते म्हणतात भगवंत भावाचा भुकेला. अशी ओवी आहे, भगवंत भावाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. आता भगवंत म्हणजे कोणी व्यक्ती तर नाही की तिला भूक लागली. मग भगवंत भावाचा भुकेला आहे म्हणजे नेमकं काय? भगवंत मुळात भावस्वरूपच आहे, अस्तित्व स्वरूप आहे. भगवंताचं जे स्वरूप आहे त्याचं वर्णन करताना सच्चित आनंद हेच शब्द वापरले जातात. तो सत्स्वरूप आहे, तो चित स्वरूप आहे आणि तो आनंद स्वरूप आहे. हे तीनही गुण एकमेकांमध्ये मिसळून परमात्मा झालेला आहे. आता हे जे भगवंताचं अस्तित्व आहे त्या अस्तित्वाला भूक आहे भावाची. याचा अर्थ असा की आपण तो भाव सोडून इतर ठिकाणी रमलेलो आहोत. म्हणजेच भगवंत जिथे आहे, जसा आहे तिथे आणि तसे आपण नाही, म्हणून भगवंत भावाचा भुकेला आहे असं समर्थ म्हणतायत. आता जो त्याला हा भाव समर्पण करेल त्याचं रक्षण भगवंत करेल असंही पुढे जाऊन म्हणतात. पण मग तो जिथे आहे, जसा आहे तिथे आपण नाही म्हणजे नेमकं काय, हेही आपण समजून घेऊया. मगाशीच आपण पाहिलं की आपल्या सर्व अवस्थांमध्ये आपण आहोत ही जाणीव आपल्याला असते. पण हे आता सांगितल्यानंतर तर्कानं आपल्याला पटलं. त्या जाणीवेच्या ठिकाणी आपण जागृत नाही ही आपली मुख्य अडचण आहे. आपण कुठे पाहतोय? आपण बाहेर पाहतोय, विषयांकडे पाहतोय. जसं आता निरूपण ऐकताना आपलं श्रवणाकडे लक्ष आहे. निरूपण ऐकून झालं, समजा आपण टी व्ही लावला किंवा मोबाईल हातामध्ये घेतला तर आपलं तिकडे लक्ष गेलं. कुणी आपल्याला काही सांगितलं तर आपण तिकडे लक्ष देतो. आपल्या मनात जे विचार सुरू आहेत तिकडे तरी लक्ष देतो. मनातले विचार काय किंवा कानांवर पडणारे आवाज काय, हे सगळे बाहेरचेच विषय आहेत. आपण या ठिकाणी असतो आणि त्या ठिकाणी गुंतून राहतो. आपल्या अस्तित्वाची आठवण आपण पूर्णपणे विसरून त्याच्यामध्ये गुंततो.
जसं की तो भुंगा पहा, कमळामध्ये इतका रममाण होतो की एरवी लाकूड पोखरण्याची शक्ती असणारा तो त्या कमळाच्या नाजूक पाकळ्यांमध्ये मरूनही जातो. इतकी गुंतवणूक त्याची का झाली? कारण आपण कोण आहोत हे तो त्या भोगामध्ये विसरून गेला. आपलं अगदी असंच होतं. आपण आहोत आत अस्तित्व मात्र, पण ते विसरून आपण पूर्णपणे बहिर्मुख होऊन विषयाच्या ठिकाणी गुंतून राहतो. आता जिथे गुंतलेलो आहे ते गुंतण्यासाठी ज्याच्याकडे आपण पाठ फिरवली त्या ठिकाणी आपण निद्रिस्त झालो नाही का? आपण या दृश्य जगताकडे पाठ फिरवून झोपी जातो, निद्रिस्त होतो. तसंच आपण स्वरूपाकडं, आपल्या अस्तित्वाकडं म्हणजेच भगवंताकडं पाठ फिरवून विषयामध्ये जागे राहतो. म्हणजेच एक प्रकारे सांगायला गेल्यास भगवंत आता इथं उपाशी राहिला. व्यक्ती म्हणून त्याला पाहू नका, तो उपाशी राहिला याचा अर्थ आपण तिकडे पाठ फिरवली. तो भावाचा भुकेला आहे, त्याची भूक भागवणं गरजेचं आहे. याचाच अर्थ आपण आपल्या अस्तित्व भावाकडे लक्ष देणं गरजेचं आहे की आपण आहोत, आणि आपण आहोत म्हणजे देहानं नाही हे सद्गुरू शिकवतात. एरवी आपण निरूपणात ऐकले की आपण आहोत याची व्याख्या आपण आपल्या देहाला नेऊन चिकटवलेली आहे. देहा असेल तर मी आहे, त्यातलं मन, बुद्धी इत्यादी गोष्टी असतील तर मी आहे, अन्यथा मी नाहीच. हा आपला भ्रम सद्गुरू घालवतात. ते सांगतात आपल्याला की तू या देहाव्यतिरिक्त सुद्धा आहेस आणि तेच तुझं खरं स्वरूप आहे. आणि या स्वरूपाचा अनुभव सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये येतो. देहाची जाणीव जाते, मन शून्य झालेलं असतं, तरीही मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आपल्या अस्तित्वाची जाणीव टिकून राहते. ही साधनेतील प्रचिती सिद्ध करते की देहाव्यतिरिक्त सुद्धा आपलं स्वरूप आहे. आपल्या मनाच्या, चित्ताच्या, बुद्धीच्या, अंतःकरणाच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण म्हणून शुद्ध स्वरूपानं आहोत. ही एकदा प्रचिती शिष्याला आली की त्याचा गुरुवचनावर आणखी दृढ विश्वास बसतो की मी देह नाही. आणि हा बसलेला दृढ विश्वास आपल्या अस्तित्वाच्या ठिकाणी दृढतेनं राहायला आपली मदत करतो. असं जेव्हा आपण भगवंताकडे वळतो, आपल्या शुद्ध आत्मस्वरूपाकडे वळतो, तेव्हा त्याची भूक भागली जाते. समर्थ म्हणतायत, भावार्थ देखोन भुलला. भावार्थ पाहून तो भुलतो असे शब्द समर्थ वापरतात. आता इथेही पहा, तो भुलून जायला ती काही व्यक्ती नाही, मग तो भुलतो म्हणजे काय?
याचाच अर्थ असा की आपल्याला पुन्हा पुन्हा आपल्या आत्मस्वरूपापर्यंत जावंसं वाटतं. साधनेची गोडी लागते, त्या शांतीची, आनंदाची गोडी लागते. कारण सद्गुरु कृपेनं हे अनुभवलेलं असतं की हा आनंद, ही शांती, हे समाधान कोणत्याही कारणाशिवाय आपल्याला मिळालेलं आहे. नाहीतर आपल्याला कारणांनी, इंद्रियांनी आणि विषयांकडून समाधान घेण्याची सवय असते. त्यामुळे हे कारणाशिवाय मिळालेलं समाधान साधकाला सुखावून जातं. भगवंताला भुली पडते म्हणजे साधकच त्या ठिकाणी लाचावला जातो, त्या आत्मसुखाच्या अनुभवाच्या ठिकाणी. मग तो पुन्हा पुन्हा नामस्मरणाला बसतो, पुन्हा पुन्हा ध्यानाला बसतो, पुन्हा पुन्हा खोल ध्यानाच्या अवस्थेत बुडून जायला लागतो. आणि दरवेळी सद्गुरु कृपेमुळं हे घडतंय, सद्गुरूंच्या आशीर्वादामुळं हे घडतंय, हाही भाव त्याचा वाढत जातो. समर्थ ओवीच्या शेवटी म्हणतात, संकटी पावे भाविकाला रक्षित असे. आता इथे संकट कोणतं? आपण जिथे राहतो तिथे काही अडचण आली, आपल्या घरावर काही अडचण आली, घरातल्या लोकांवर किंवा आपल्या देहावर काही अडचण आली तर आपण त्याला संकट म्हणतो. आपला देह आणि देहामार्फत झालेले संबंध या पलीकडे जाऊन विचार करण्याची आपली क्षमताच असत नाही. इथे जे संकट आहे ते आत्मस्वरूपाच्या ठिकाणी असलेल्या जागृतीवर आलेलं संकट आहे. आत्मस्वरूपाला कोणतंही संकट नाही, भगवंताला कोणतंही संकट नाही, पण आपण जे तिथे जागे असायला पाहिजे त्या जागृतीवर आलेलं हे संकट आहे. आपण वारंवार ही जागृती विसरून भोगासक्त, विषयासक्त होत राहतो. हेच खरं संकट आहे. आता या संकटाचा जर उगम आपण शोधायला गेलो तर त्याची वाट जाते आपल्या देहबुद्धीपाशी. म्हणजे मूळ संकट आहे आपली देहबुद्धी. तिथे रक्षण करतो भगवंत असं समर्थ म्हणतायत. म्हणजेच आपल्या देहबुद्धीतून आपल्याला आपली सद्गुरुपदिष्ट साधना सोडवते. कारण या साधनेमध्येच साधक आपल्या शुद्ध अस्तित्वापर्यंत हळूहळू पोहोचत राहतो. त्याचा हा प्रयत्न रोजचा असतो बरं का. समर्थ म्हणतात पहा, भावार्थ देखोन भुलला. कारण त्याला मगाशी म्हटलं त्याप्रमाणे त्या आत्मसुखाची त्याला एका पद्धतीनं चटक लागते. रोज रोज तो त्याच्या अस्तित्वाचा अनुभव घेतो, शुद्ध अस्तित्वाचा. आणि ध्यान संपलं किंवा नामस्मरणाची बैठक संपली की परत व्यवहारी जगामध्ये येतो. कालांतरानं दुपारी म्हणा, संध्याकाळी म्हणा, पुन्हा ध्यानाला बसतो, पुन्हा तो अनुभव घेऊन त्या आनंदामध्ये झोपी जातो.
हे जे साधकाचं जीवन आहे, या जीवनातून तो रोज त्याच्या स्वतःच्या आत्मस्वरूपाकडं, शुद्ध जाणीवेकडं सरकत राहतो आणि हे सरकणं त्याची देहबुद्धी कमी करतं. त्याचा आता दृष्टिकोन बदलतो पूर्ण जीवनाकडे पाहण्याचा. नातेसंबंध आणि काम वगैरेच नाही, आपल्या स्वतःच्या देहाकडेही तो आता वेगळ्या दृष्टीनं पाहतो. कारण जो मूळ उपदेश सद्गुरूंनी केला की तू देह नाहीस, तू म्हणजे तेच परब्रह्मतत्व आहेस, तत्त्वम असी, त्या उपदेशाकडे तो रोज जात राहतो आणि जाण्यासाठी सद्गुरुपदिष्ट साधनेचा हात धरतो. त्यामुळे मग साहजिकच त्याच्यावरती आलेलं संकट हळूहळू दूर व्हायला लागतं. देहबुद्धी एका जन्माची नाही, त्यामुळं एकदा ध्यानाला बसून देहबुद्धी गेली असं संभवत नाही. रोज हे अनेक वर्ष केल्यानंतर कालांतरानं देहबुद्धीचा पूर्ण निरास होतो आणि मग त्याचं रक्षण होतं. समर्थ म्हणतायत ना, संकटी पावे भाविकाला रक्षित असे. हेच ते रक्षण, आपल्या स्वरूपबोधामध्ये स्थिर राहणं, आपण कोण आहोत हे ओळखून राहणं, आत्मज्ञान प्राप्त होणं. जोपर्यंत आत्मज्ञान नाही तोपर्यंत आपलं खरं रक्षण झालेलंच नाही. साधकाचं एकच परम कर्तव्य उरतं, सद्गुरूंनी जी साधना दिलेली आहे ती शेवटच्या श्वासापर्यंत करणं. हा सगळा विषय या ओवीमध्ये येतो. मुद्दा असा की ही ओवी मग वैराग्य निरूपणात समर्थ का सांगतात? कारण आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर राहणं हेच खरं वैराग्य आहे. इथेच खरा विवेक आहे की आपण तसं राहावं. म्हणजे आपण तसं राहावं याचा विचार आणि त्या विचाराचा निश्चय हा भाग विवेकामध्ये येतो आणि तसं प्रत्यक्ष राहणं हे वैराग्यामध्ये येतं. असा विवेक आणि वैराग्य अत्यंत जवळचा संबंध आहे. व्यावहारिक भाषेमध्ये आपल्याला असं सांगता येईल की परिमित भोग सेवन करणं जे धर्मामध्ये बसतं ते म्हणजे वैराग्य. उदाहरण सांगायचं झाल्यास एकपत्नीव्रत हे वैराग्यच आहे. पत्नीबरोबर तुम्ही संबंध ठेवा पण परस्त्री माते समान माना, हा वैराग्याचा अर्थ आहेच. पण जसजसा साधक खोल जायला लागतो तसतसा वैराग्याचा अर्थ व्यापक होत जातो. आता असं पहा, ज्याला श्रेष्ठ गोष्ट मिळाली त्याचं लक्ष कनिष्ठ गोष्टींकडे कसं राहील? म्हणजे मला आज संध्याकाळी खायला मिळेल का याची चिंता राजाला असत नाही, कशी असणार? राजाच्या सेवकाला सुद्धा ती चिंता असत नाही, राजाला कुठून येणार? त्या पद्धतीनं श्रेष्ठतम आत्मसुखाच्या दिशेनं प्रवास करायला लागल्यानंतर त्याचीच आवड जडून जाते.
समर्थ पुढच्या चोवीत म्हणतात, जयास भगवंत आवडे तयाचे देवासी साकडे, संसार दुःख सकळ उडे निज दासाचे. हे असं होणं हे वैराग्य आहे बरं का. वैराग्य शब्द एकच, पण त्याचे किती पैलू आहेत पहा. जे आत्मसुख आहे त्या सुखाच्या दिशेनं जर प्रवास होत असेल तर बाकीकडची आवड कशी राहणार? कारण बाकीच्या गोष्टींमधून सुख नाही असं नाही, पण ते तात्कालिक आहे, कायमचं नाही. कारण ते कारणावरती अवलंबून आहे. कारण निमित्त संपलं की त्यातलं सुख संपलं. मनाची अवस्था बदलली की इंद्रियसुद्धा सुख घेऊ शकत नाहीत. असं ते खऱ्या अर्थानं सुखाचं सोंग घेतलेलं आहे. मूलतः तिथे सुख नाही. जो सुखाचा खरा स्रोत आहे त्या भगवंतापर्यंत, परमात्म्यापर्यंत, आपल्या स्वरूपापर्यंत जो जायला लागला त्याला साहजिकच त्याची आवड जडते. आता तो त्या ठिकाणी रमायला लागतो आणि मग त्याला संसाराची बाधा उरत नाही. कशी उरणार? कारण ही संसार बाधा मुळात देह आणि देह संबंधित गोष्टींना चिकटलेली आहे. साधनेत काय होतंय आपण पाहूया. साधनेत आपण देह नाही याची प्रत्यक्ष प्रचिती साधक अनुभवत आहे. आता ती जर प्रचिती येत असेल तर साधन संपल्यानंतर, म्हणजे ध्यानाची किंवा नामाची बैठक संपल्यानंतर समजा काही सांसारिक प्रापंचिक आघात त्याच्यावरती झाला तरी तो त्या ठिकाणी सावध राहील. त्याला आपली साधना आठवेल, आपल्या सद्गुरूंचं स्मरण होईल, आपल्या स्वरूपाचं स्मरण होईल आणि हा विवेक जागा होईल की हे सगळं बाहेर घडतंय, मला यातून काहीही धक्का पोहोचत नाहीये. हे सुख असेल नाहीतर दुःख असेल, पण हे घडतंय देह मन बुद्धी या पातळीवरतीच. मी मात्र आत सुखरूप आहे, समाधान रूप आहे, सच्चित आनंद रूप आहे. असं होत गेल्यामुळं त्याला त्या संसार दुःखाची बाधा होणं बंद व्हायला लागतं. अशा वेळी मग साधना बैठकीपुरती मर्यादित राहत नाही. साधनेव्यतिरिक्त जीवनातही ती उतरायला लागते, मुरायला लागते. त्याचं पाहणं, त्याचं ऐकणं, त्याचं बोलणं, त्याचं चालणं सगळ्यामध्ये आमूलाग्र बदल होतो. प्रत्येक कर्मामध्ये तो आतमध्ये शांत असतो आणि इंद्रियांमार्फत कर्म घडतं, त्यामुळे त्याची आंतरस्थिती कधीही बदलत नाही. आणि असं ज्याचं होतं तो निजदास असतो. संसार दुःख सकळ उडे निजदासाचे. हे निज म्हणजेच आपला आत्मस्वरूप आहे, म्हणजेच भगवंत आहे. त्या भगवंताचा आता तो दास होतो. म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी अखंडत्वानं रममाण होण्याची कला त्याला आत्मसात होते.
देह त्याचा कोणत्याही भोगांमध्ये असेल, चांगल्या वस्तू तो वापरेल, चांगलं अन्न तो सेवन करेल, चांगल्या ठिकाणी जाईल, पण हे सर्व काही करत असताना तो मात्र आत स्थिर राहील. चांगल्या गोष्टींमुळे हरखून जाणार नाही आणि कठीण प्रसंगांमुळे व्यथित होणार नाही. समचित्त राहील, समबुद्धी राहील. असं होणं हे वैराग्याचं खरं लक्षण. पुढची ओवी पहा किती सुंदर आहे. जे अंकित ईश्वराचे तयास सोहळे निज सुखाचे, धन्यतेची देवांचे भाविक जन. आत्तापर्यंत जो सर्व भाग आपण निरूपणात पाहिला तो जर नीट श्रवण केला, त्याचं मनन केलं तर या ओवीचा अर्थ आपोआपच उलगडेल. जे अंकित ईश्वराचे तयास सोहळे निज सुखाचे. किती सुंदर शब्द समर्थ वापरतात पहा. त्याच्या ठिकाणी निज सुखाचा म्हणजेच आत्मसुखाचा म्हणजेच भगवंताच्या भक्तीचा किंवा भगवंताच्या सुखाचा सोहळा होऊन राहतो. जणू काही अंतरामध्ये दर क्षणाला उत्सव होतो, इतक्या आनंदाच्या उसळ्या. कारंजामधून जसं पाणी उचंबळून वरती यावं तसं हा निजसुखाचा सोहळा आत घडायला लागतो. समर्थ म्हणतायत, धन्य तेची देवांचे भाविक जन. असा अनुभव घेणारे ते भाविक, कारण त्यांनी खरा भाव धरला. आणि भाव म्हणजे नेमकं काय हे आपण विस्तृतपणे पाहिलं. तेवढंच नाही तर त्या भावाच्या अभ्यासानं कशी आपल्याला गोडी लागते, आपल्यावरती संसार दुःखाचं सावट कसं राहत नाही हेही आपण पाहिलं. हा सर्व भाग वैराग्यामध्ये अंतर्भूत आहे. समर्थ जे वैराग्य सांगतात ते केवळ बाह्य वैराग्य नाही, अंतर्बाह्य वैराग्य आहे. आपलं आचरण, आपले विचार, आपल्या वृत्ती यांच्यापाशी केलेला वैराग्याचा अभ्यास शेवटी आपल्या आत्मस्वरूपापर्यंत आपल्याबरोबर राहतो. असं हे वैराग्य अंतर्बाह्य साधकामध्ये असणं आवश्यक आहे. थोड्या काळापुरतं नाही. साधन काळापुरतं वैराग्य आहे, नंतर आचरणामध्ये ते नाही, किंवा आचरणामध्ये वैराग्य आहे पण सद्गुरुपदिष्ट साधना नाही, प्रत्यक्ष आत्मसुखाचा अनुभव नाही, तरीही ते वैराग्य उपयोगी नाही. साधकानं कसं सर्व बाजूंनी परिपूर्ण असलं पाहिजे. उजळणीमध्ये आता पुढे समर्थ काय म्हणतायत तो भाग यथावकाश आपण पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.